राज्य कृषी सहाय्यक संघटनेकडून विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं.
कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देणं, कृषी सहाय्यकांचं पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणं, कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावा, ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस देणं, कृषी विभागाचा आकृतीबंध तात्काळ मंजूर करावा, कृषी पर्यवेक्षकांची पदं वाढवून कृषी सहाय्यकांच्या पदोन्नतीमधील व्यवस्था दूर करावी आदी मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कृषी सहाय्यक यांनी एकत्रित येत आंदोलन केलं. MRGS योजनेअंतर्गत अडचणींचा विचार करून लक्ष द्यावं, नैसर्गिक आपत्ती पंचनामा कामाबाबत महसूल, ग्रामीण विकास आणि कृषी विभागाच्या जबाबदाऱ्यांबाबत कार्यपद्धती तयार करण्यात यावी या मागण्याही कृषी सहाय्यकांनी लावून धरल्या. गेल्या अनेक वर्षांपासून या मागण्यांसाठी वेळोवेळी आंदोलन करण्यात आलं, परंतु शासनानं दखल न घेतल्यानं 15 मेपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं. या आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. कृषी सहाय्यकांच्या आंदोलनाची दखल न घेतल्यानं जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आलं. 21 मे रोजी विभागीय कृषी सहसंचालक आणि कृषी आयुक्त कार्यालय पुणे इथं आंदोलन करून कृषी सहाय्यक उपोषणही करणार आहेत. यावेळी कृषी संघटनेचे पदाधिकारी तसंच कामगार कृती समितीचे नेते यांनी आपले विचार मांडले.
कृषी सहाय्यक केडरचं नाव बदलून, पदनाव बदलून त्याचं नाव सहाय्यक कृषी अधिकारी करावे. तसेच कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावा. तसेच कृषी सेवक जे आमच्या माथी मारलेला आहे 3 वर्षाचा सेवक कालावधी, तो रद्द करून त्यांना डायरेक्ट कृषी सहाय्यक देण्यात यावं. तसंच त्यांचा पगारवाढ करण्यात यावं. आमच्या मागण्या वारंवार आम्ही सरकार दरबारी मांडून बऱ्याच वेळा आंदोलन करून देखील आमच्या पदरी निराशा पडल्यामुळे आज आम्हाला काम बंद आंदोलन करावं लागत आहे. हे आंदोलन करण्याची आमचीही मानसिकता नाही, लेकिन परंतु ह्याच्यामध्ये साधं सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम करायला शासनावर कुठल्याही प्रकारचा आर्थिक बोजा पडणार नसताना देखील आम्हाला विनाकारण याच्यासाठी आंदोलन करावं लागत आहे. आमच्याच बरोबर गाव पातळीवर काम करणारे आमचे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, त्यांच्या नावात देखील बदल करून दिलेला आहे, परंतु कृषी सहाय्यकांचं नाम बदल आणखीन होत नाही. त्यामुळे हे आमचं आंदोलन आम्ही आणखीन उग्र करणार आहोत.
ज्या मागण्या आम्ही जे मांडल्या आहेत त्या शासन दरबारी किरकोळ विषय आहे, तरी पण आमच्या कोणत्याही मागण्या आजपर्यंत मान्य झाल्या नाहीत. जे करून आमची मागणी 15 वर्ष झाले लॅपटॉपची आहे. आज आमचा कृषी सहाय्यक बंधू प्रत्येक काम हा छोट्या छोट्या मोबाईलवर करत आहे, तरी शासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या मागण्या मान्य करावा अशी आमची सर्व कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं शासनाला विनंती करतो.
कारण शासनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांमध्ये, नागरिकांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांबद्दल गैरसमज पसरून द्यायचं असं धोरण त्यांचं आहे की काय, अशी शंका आम्हाला वाटायला लागलेली आहे. एकीकडं ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कृषी सहाय्यक दिवस रात्र मेहनत करून त्यांच्या प्रश्नासाठी सातत्याने आपला वेळ देतात, काम करतात. एकीकडे रिक्त पदे असताना ती लोक कामाच्या बोजानं हैराण झालेली असतात. त्या लोकांना इन्फ्रास्ट्रक्चर देत नाहीत. लॅपटॉपसारखी त्यांची मागणी जर का मान्य होणार नसेल तर ते चांगल्या प्रकारे दर्जेदार सेवा कशी देतील, हा एक मूलभूत प्रश्न आहे. त्यांना इंटरनेटची फॅसिलिटी मिळत नाही. त्यांचा पदनाम बदलाचा जो प्रश्न आहे तो तर त्याच्यामुळे शासनाला कोणताच आर्थिक भार पडणार नाही आहे.
या आंदोलनाला तालुका कृषी अधिकारी आणि मंडल कृषी अधिकारी यांनी पाठिंबा दिला आहे. जिल्हा राज्य सदस्य उमेश मोहिते, जिल्हाध्यक्ष विशाल गावडे, जिल्हा सचिव उमेश कोळी, कार्याध्यक्ष रणजित नाळे, खजिनदार निशिकांत आगलावे तसंच सर्व तालुका अध्यक्ष, सचिव, कृषी सहाय्यक उपस्थित होते.